MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
अं, आमदार साहेबांच्या बंगल्यावर, त्याबद्दल आपलं काय मत?
काल स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख यांच्या बंगल्यावर हल्ला असं म्हणता येणार नाही, परंतु काही दारूच्या बाटल्या टाकणं, दगडं टाकणं असा प्रकार घडला. बंगल्यात त्यांच्या एकट्या धर्मपत्नी असताना त्यांचं वय जवळजवळ नव्वद वर्षाला गाठत आले. अशा वेळी ही घटना हृदयद्रावक घेतलेली, अत्यंत चुकीची गोष्ट आहे. तालुक्याची परंपरा राजकारणाची वेगळी आहे. महाराष्ट्रानं सांगोल्या या राजकारणाचा आदर्श घेतले. निवडणुकीपर्यंत स्पर्धा आणि तिथून कामासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणे ही आपली परंपरा आपण पुढे चालू ठेवली पाहिजे. अशा पद्धतीचे नेत्यांच्या घरावर हल्ले हे चुकीचं आहे. पाठीमागही याच पक्षातील कार्यकर्त्यांनी माझ्या पुतण्याची गाडी फोडली होती, माझ्या बंगल्यावरही हल्ला केला होता. शेतकरी कामगार पक्ष हा केडर पार्टीचा पक्ष आहे. त्या पक्षातल्या कार्यकर्त्याकडून असं वागणं हे बरोबर झालेलं नाही.
आता तुम्ही नागरिकांना ह्याबद्दल काय आवाहन करणार?
नागरिकांनी या बाबतीत शांतता बाळगावी आणि इथून पुढं असा प्रकार होणार नाही याविषयी सतर्क राहा.
यामुळे सांगोल्याचे व राजकीय वातावरण दूषित होत आहे का असं तुम्हाला वाटत नाही?
सांगोल्याचं राजकारण दूषित होतंय, गेली आठ नऊ महिने दिसून येते.
हां.
आबासाहेबांच्या निधनानंतर तालुक्याच्या राजकारणाची प्रथा वळणं बदलत चाललेली आहे.
बरोबर.
ती बदलता कामा नयेत आणि सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संयमानं राजकारण करावं.
धन्यवाद.
धन्यवाद.